रामकृष्ण हरी माऊली. मी अमित भोईर, विनिपेग, कॅनडावरून. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचे भरपूर भरपूर आभार, जाम जाम आभार तुम्हा सगळ्यांचं. तुम्ही माझे डोकरे असला जाम प्रेम दिला. मागचे 4-5 दिवस मला ऐसा वाटला का माझी डोकरी आहे माझ्या जवळच आहे. आवरा तुम्हा सगळ्यांनी प्रेम दिला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार. आज मी एक आगरी प्रेम कविता सादर करणार आहे. ही प्रेमकथा जुन्या आगरी कोल्यांच्या गावांची आहे. तेव्हा फोन नव्हतं, इंटरनेट नव्हता. जो प्रेम व्हायचा तो नुसता नजरेशी व्हायचा. पोरीच्या बहिणीशी मैत्रिणी निरोप द्यावाचा काम करायची. कॉलनींची पोर काका मामाशी गावान जत्रला, गणपतीला हल्दीन यावाची ना हल्दीन नाचणारे पोराचे प्रेमान पराचे. रोजचा भेटणार नव्हता, परत कवा भेटेल याची गॅरंटी बी नव्हती. तरी बी प्रेम जिवंत राहावाचा लगीन व्हावंस तर. आता कोणचा कोणाशी लगीन व्हावाचा त्या नशीबच ठरवाचा. यायचे कवितेचा शीर्षक आहे बाईचे मनात. येतस जातस सपनांचे रानान, डोल्यांचे वाटणशी मनाचे गावान, लपूनशी भीतीयार गपचूप बघतस, सांग तरी बाय काय तुझे मनान. येतस जातस सपनांचे रानान, डोल्यांचे वाटणशी मनाचे गावान, लपूनशी भीतीयार गपचूप बघतस, सांग तरी बाय काय तुझे मनान. वरचे वलीनशी खालचे वलीन, बाजूच्या अंगणांशी आमचे दारान. वरचे वलीनशी खालचे वलीन, बाजूच्या अंगणांशी आमचे दारान, फिरतस माघारशी रिकामे हातान, शिरकींशी वक्तस माझेच घरान, सांग तरी बाय काय तुझे मनान. लोकांचे हल्दीन जत्रला गर्दीन, संकष्टीचे राती येतस माझे घरान. लोकांचे हल्दीन जत्रला गर्दीन, संकष्टीचे राती येतस माझे घरान, आऊसा जाऊला जेवणशी खणान, कंची भुताटकी शिरले तुझे डोक्यान, सांग तरी बाय काय तुझे मनान. जाताना वाण्याला उभी तू पावसान, जाताना वाण्याला उभी तू पावसान, कोणची वाट बघतस दुपारचे निमरान, सांग तुझे बापासला येऊन जा घरान, जेवणशी येईन वरात तुझे दारान, सांग तरी बाय काय तुझे मनान, सांग तरी बाय काय तुझे मनान.